हे फुटेल सगळं.
ताई, तुम्ही बाहेर या.
तुम्ही बाहेर या
बाहेर या आता.
या बाहेर या.
आणि नातेवाईकांनी जाऊन बॉडी घेऊन या.
आतमध्ये थांबूच नका.
दादा तुम्ही बसा, ते लेडीजला जाऊ देत वरती बॉडी घ्यायला, बघू कशी नाही देत.
तुम्ही बसा ना मॅडम.
बघितलं ना काय फालतूगिरी यांची.
आता तो फोन देतोय मगाचपासून काय येडे, अकरा वाजल्यापासून त्याचा फोन नाही उचलत येतो डॉक्टर.
अरे तो
कोणाचाच नाही उचलत.
बोलली. अरे विजय ब- हा अ, विकी बरोबर गेले काल.
तेव्हा यांच्या सगळ्यांचे नातेवाईक तिथे बाजूला झोपले, त्यांना बॉडी ठेवली
विकी बरोबर बोलणं झालंय डॉक्टरशी. हे दोघं गेले डॉक्टरशी बोलायला.
हे यांचं पेशंट आहे ना आतमध्ये?
सकाळपासून तो त्या डॉक्टरला फोन करतोय ना,
त्यांचे पेशंट आहे,
तुमचे पेशंट आहे ना?
तो डॉक्टर फोन नाही उचलत आहे. आणि आता बोलतो बोला पटकन
सांगा ना त्यांना मग.
करतोय
यांच्यासोबत.
त्याला सांगा,
हा येड्यासारखा
काय करायचं, काय
त्याला म्हणा तू बाहेर
सगळा फोन
बोलायचं आता
येऊन कान कान फोडतो तुम्ही.
चाललाय त्याचं.
म्हणून आम्ही साईडला उभे ना, आता वरती ढिगारा केला असता.
पेशंट आहे ना, आता कधी फुटलं असतं ते.
त्याला? खाली येऊ दे आता, आम्ही नाही तिकडे, तू खाली येऊन बोल काय ते बोलायचं ते.
काय बोलणार सांगा.
आणि तुम्ही रिलेटिव्ह
आम्ही वाट बघतोय, तुम्ही तरी कारवाई करा नाही तर आम्ही तरी करतो. धन्यवाद साहेब, धन्यवाद. कर जा, धमकी देतोय आता
वीरेंद्रचा फोन होतो, वीरेंद्र धमकी देतोय. आता बघू याचं हॉस्पिटल चालतंय.
तो आपल्याला धमकी देतो.
तो अलिबाग
आम्ही काय अंडू बंडू वाटलं का रस्त्यावर पडलोय धमकी देतो ते.
अलिबाग बेटा.
ये ना इथं समोर बस ना मग, तुला नाही चड्डीवर आणला तर बघ.
ते फाईल वरती आहे.
तुमची बॉडी कुठे? बॉडी ताब्यात द्या. किती बिल किती आहे? तुम्ही बिलासाठी बॉडी थांबवणार? माणूस मेलाय, मला आवाज चढायला लावू नको. तर डॉक्टरला सांग पहिल्यांदा बॉडी ताब्यात द्यायला. हा, पहिली बॉडी ताब्यात द्यायची, मग नंतर आपण काय असेल ते बोलू.
पूर्ण बिल कुठं झालं? सकाळी
अहो, सकाळी अकरा
काय फालतूगिरी आहे
अकरा वाजता
वाजता झालेलं आहे.
ही?
सकाळी अकरा वाजता झालाय.
माणूस मेल्यानंतर सुद्धा तुम्ही लोक हे करताय. बाजूच्या हॉस्पिटलात की तोच प्रकार झाला, इथे पण तोच प्रकार. त्यांचे हॉस्पिटल बंद करायला लागतील आता, त्याच्याशिवाय होणार नाही.
नाही, पण ऑलरेडी भरलेले आहेत ना मेडिकलचे, जे काही आहे त्यांचेच भरलेले आहेत ते.
मग
नाही असं पण नाही आहे ना.
तो आता पण नाही नाही भरत आहे असं तो काय बोलतच नाही.
हा, मग पण तुम्ही तेवढेच भरायला पाहिजे असं अडून ठेवलं तर कसं होणार ना?
कोण आहे कोण आहे डॉक्टर आहे तुम्ही? या बाहेर.
हे बाहेर.
यांची इज्जत काढल्याशिवाय होणारच नाही. या बाहेर या, बाहेर या, बाहेर या,
नाही नाही, वीरेंद्र आहे पण तो आता
बाहेर या तुम्ही. आम्ही आतमध्ये आलो तो हॉस्पिटल फुटेल, त्याच्यापेक्षा तुम्ही बाहेर या पटकन. आणि बॉडी ताब्यात द्यायच्या लगेच. मला तमाशा करायला लावायचं ना, मी अख्खं हॉस्पिटल फोडून टाकणार. बाजूच्या हॉस्पिटल पण तोच प्रकार झालाय. माणूस मेल्यावर कसली बिलं घेता रे तुम्ही? रोजचे तमाशे काय तुमच्या लोकांचे? पहिली बॉडी ताब्यात द्या, नंतर बघू तुमचा हिशोब करतो आम्ही सगळे.
दहा मिनिटात बॉडी बाहेर नाही आली ना अख्खं हॉस्पिटल फोडून टाकणार मी. एक काय वस्तू ठेवणार नाही इथे. माणूस मेल्यावर कसली बिलं पाहिजे तुम्हाला? कोरोनामध्ये कमवला ना का भीक लागली अजून? दहा मिनिटात बॉडी बाहेर आली पाहिजे माणसाची. हे बोला जरा बाहेर. पैसे घेताना लाज नाही वाटत का बिला घेताना? बाहेर आहे पहिल्यांदा, आता पोलिसांना बोलवा. ते तक्रार करणार तोपर्यंत येणार नाही. हे बोलवते का? मी आतमध्ये आली तर सगळं फुटेला, काहीच राहणार नाही, लक्षात ठेव. फक्त पेशंटला वाचवू तुमच्या. इकडे बाहेर ये आणि मराठीत बोल. इकडे बाहेर पहिला बात करायला नाही, भाड वेगळ्या बात करायला गांडीत गेला लढीच्या. पहिल्यांदा पेशंटची बॉडी तर ताब्यात, बॉडी दे पहिल्यांदा. मी आतमध्ये आले तर सगळं हॉस्पिटल फोडून टाकीन. चाले भोसडीच्या इथे कमवायला आलेत महाराष्ट्रात, मराठी येत नाही ह्यांना भडव्यांना. पटकन बाहेर या. माणूस मेल्यावर पण यांना बिलं पाहिजेत. ह्याचं हॉस्पिटल त्याचं दोघांचे पण हॉस्पिटल बंद करायला घेतले आम्ही. त्याच्यावर तुमचा गुन्हा दाखल होतोय. त्यांची वाटच लावायला लागली. कोरोनामध्ये आधी भरपूर कमवले ना, माज आले यांना.
तो बोलतोय पण की मी पंचवीस भरतो आणि मला आठ दहा दिवसाची मुदत द्या, मी बाकीचे पण भरतो.
मग काय फालतूगिरी आहे ही? कशाला भरायचे? भरायचे तर माणूस घालवलात ना आमचा, मग कशाला पैसे भरायचे यांना?
हो, घेतलाय.
नाही, आम्ही तुमची एवढी काळजी घेतली, हे केली, ते केलं, आम्हाला त्याचं पाहिजे तर.
मेडिक्लेम शिवाय घेत नाही तुम्ही लोक आतमध्ये पेशंटला. सगळे डॉक्टर बदलापूरमध्ये माजलेत एक जात.
पण एकदा पण ऍडमिट नाही ना, दुसरी वेळ आहे. दोनदा तर खाल्लेत ना पैसे.
समजून घ्यायला पाहिजे ना थोडं.
आणि तो कळवळीने सांगतोय सकाळपासून माझ्याकडे आहे तेवढे घ्या म्हणून.
सकाळी अकरा वाजता बॉडी डेथ झाली.
अकरा साडे दहा वाजता तो माणूस मरले तरी तो देत नाहीये.
डिस्पोज पण व्हायला लागला असेल.
किती फालतू आहेत बघितलं
बॉडी पूर्ण डिस्पोज व्हायला लागली, पाणी सुटायला लागलं.
आम्ही सकाळपासून नातेवाईक इथे बसतोय आणि ते आम्ही सगळ्यांना जमा करून त्याला पैसे देतोय की घे बाबा, आमच्याकडे एवढेच आहे.
आता ते दादा बघून आले ना, बॉडीला पाणी.
सात तास नाही नाही, आता काहीच पैसा एक रुपया भरायचा
हा.
नाही.
नाहीये.
कशाला भरायचे पैसे?
नाहीच भरायचं आहे आता.
भरायचेच नाही.
आपले घ्यायचं, आपला माणूस आपला घेऊन जायचं.
त्यांच्या हलगर्जीनेच गेले. त्यांना जायचं होतं अलिबागला फिरायला, सगळे डॉक्टर पळाले इकडे.
त्यांचं सर्टिफिकेट आहे ना आता.
डॉक्टरांना आमचं पेशंट द्या ना ताब्यात.
हो ना, मग तेच म्हणतो ना ताई.
पेशंट घ्या आणि जा, तुम्हाला कुठे जायचं तिकडे.
मग तेच म्हणतो ना.
काय आलं मॅडम?
हे बघा, यांचे रिलेटिव्ह आहेत, वडील आहेत, त्यांचे वडील आहेत. सकाळी अकरा वाजता वारले सर. अजून हे लोक बॉडी ताब्यात देत नाही. ऐंशी हजार रुपये काय काहीतरी बिल आहे, ते लोक भरायला तयार आहेत. पण ते काय म्हणाले, सध्या आम्हाला बॉडी द्या, आम्ही पंचवीस हजार रुपये ते आत्ता भरतायत, पन्नास हजार रुपयाचा विषय. आता ह्यांनी माणूस तर घालवलाय, माणूस गेल्यावर आता हे फक्त बॉडी त्याच्यासाठी सकाळी अकरा वाजल्यापासून थांबवली. हे नातेवाईक सगळे थांबले. माणुसकी नावाचा काही प्रकार ह्यांचा शिल्लक आहे की नाही विचारा. आता दुसऱ्या मिनिटाला मी तुमच्यासमोर सगळं हॉस्पिटल फोडून टाकेन.
बोलवा. एक तर त्याला मराठी येत नाही, त्याला बोलवा बाहेर.
तो येतच नाहीये, येतच नाहीये.
आम्ही आतमध्ये गेले ना, मी साहेब सगळं फोडून टाकेल, मला काय नाही फरक पडत.
थोडंसं नंतर आपण करूया.
आणि त्याला बोलवा बाहेर. सकाळी अकरा आता वाजले किती?
तर या.
आदू, किसी का कॉल आ रहा.
तुम्ही बोलून घ्या त्यांना.
पेशंट घेऊन जायचं तयारी आहे कोणाचं ऐकताय का तुम्ही?
आतापर्यंत भरली होती.
नाही नाही, भरलं नाही.
हो, म्हणजे फुल भरली ना इकडे मेडिकल.
नाही नाही, ते सांगितलं आधी किती भरलं होतं? हो, लोकांना भरलं होतं. आधी भरलंच नाही.
व्हिडिओ चालू ठेवा, कट नको करू. पेशंट आहे आजूबाजूला, त्यांना आता ठिकाणी त्यांना पण तो त्रास.